रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात. बालपण गेले खेळ खेळण्यात, बालपण गेले खेळ खेळण्यात, तरुणपण गेले प्रपंचात, तरुणपण गेले प्रपंचात. ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात. कडेकोट बंदोबस्त पाठविले दूत, कडेकोट बंदोबस्त पाठविले दूत, यम येऊनी याने तो हातो हात, यम येऊनी याने तो हातो हात. ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात. जणी म्हणे देवा जोडिते मी हात, जणी म्हणे देवा जोडिते मी हात, क्षमा करा नारायणा तूच माय बाप, क्षमा करा नारायणा तूच माय बाप. ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.